ओ कारभारी, देऊन टाका दोनशे रुपये.
हा? येडी का काय? अगं काय सोळा हजार गेले आपले, तू म्हणते देऊन टाका दोनशे रुपये.
ना मी काय केलं माहितीये का?
हा.
काय केलं तुम्ही? तुम्हाला फोडून सांगावं लागेल.
हा.
मी काय केलं, दोनशे रुपये खिशात घातली, तळेगावला गेलो.
हा. हा, तोड तोड गए.
तळेगाव गेलो, गावरान कोंबडीची एकवीस अंडी आणली.
हा,
ओ कारभारी,
म्हणजे याचं कारण काय?
अंडे तोड गं तोड ग, अंड्याचं लेकरं तोड गं तोड ग.
हा, थोडं काय का?
हा ना, गावरान कोंबडीची एकवीस अंडी आणली.
बर. हा. हा,
मग ते खराब झाले. मग मी शेजूळ मामाकडे गेलो, त्यानं मला बावीस अंडे दिले. तिथं फायद्यात राहिलो मी.
मग शेजूळ मामा चांगले अंडे देतो मग.
शेजूळ मामा नाही देत, त्याच्या कोंबडीचे अंडे आणले.
मी म्हणलं शेजूळ मामा चांगले अंडे देतो मग.
मग मी बावीस अंडे आणले.
बावीस अंडे आणले.
नाना घरात आलो, मागच्या खोलीत गेलो, जरशी जागा खड्डा केला, खड्ड्यावर भुसा टाकला, भुसावर अंडे टाकले.
हा. हा, बस मागच्या खोलीत गेला, खटा केला, भुसा टाकला, अंडे टाकले.
अंड्यावर काय केलं, मिरची, गोटा, लिंबू, कवडी, घोंगडीचं रक्त, हे सगळं साहित्य आहे ना अंड्यावर ठेवलं.
काय केलं? हा, वारे वा तोडग.
नाना मी राहिली सोयली आपली बाया माणूस अंड्यावर बसून दिली.
हा.
आणि मग पंधरा सोळा दिवसाच्या बाद पाहायला गेलो, जिकडं पहा तिकडं चिव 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 चिव.
हा.
नालाय का मी का कोंबडी दिसते का रे तुला?
त्याची मनगत आहे, प्राणी मात्रावर दया करा,
काय म्हणत ते? आणि एखादी रोगानं गुरु फटली मग
मग रविवार पाहून घासाडा.
अरे बघा
ना ना हे बा दोनशे रुपयात पोरग होती.
हा, नाही.
तुम्ही एक काम करा, तुम्ही गुजरातला चला, तिथे एक म्हातारी ती पोटावर हात फिरवले की पोरग होतं म्हणे.
हा. हा, ए गाढवा, अरे आम्ही दोनदा गेलो तिला, दोनदा नेलं तिला, अजिबात नाही.
हा दोनदा नेलं यायला तरी काही सापडलं नाही.
सापडायला का धंदावला ते का तू?
दी का धंदा लावायचा का?
ते म्हातारी आंधळी गेला असं ना मग दोनदा नेलं का तरी गुण आला.
दोनदा नेला नाही.
एक काम करा, ह्या पारीना तुम्ही या बैल घरी थांबवा आणि तुम्ही माझ्या संग चला.
हा. हा, अरे गाढवा, या बाईला घरी ठेवायचं मी तुझ्या संग चालायचं, मग ती बाई कम आपल्या पोटावर हात फिरवून का?
हा मग जमलं तर जमलं ना.
गाढवा माणसाला कुठं पोरं होते का मग?
होते मला होत होते.
कस काय? अरे का आऊट हे का काय हे?
मी दोन तीन ठिकाणी चेकअप केलं, पण ते डॉक्टर म्हणे तुला पोरग होईन म्हणे, पण तो शिजर होईन म्हणे.
मग हा, मग
मी माझी डिलिव्हरी कॅन्सल करून टाकली.
पा पा असे लोक गळे लावतात घरात येऊन.
आमच्या घरात भांडण लावायला आला का?
बा
नालायक कुठला.
हा.
तुम्ही एक काम करा, मग ऐकता का, हिला काही होत नाही ना, मग सोपा इलाज, ही बायको बदलून टाका आणि दुसरं लग्न करा.
हा. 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 हा, अरे करे त्या दुसऱ्या बायकोला नाही झालं तर मग?
हा <laughs> सोपी आयडिया, मग तिसरं करा.
हा,
हा, करा करा, याचं काय बाप्पा चाललं, करा.
हा पंक्ती भेटते खायला आम्हाला.
करा करा तिसरा करे.
हा हा
आणि जर कदाचित करता तिसऱ्या बायकोला नाही झालं तर मग काय आयडिया आहे?
मग ही सोपी आयडिया, पहिल्या बायको दुसरं नवरा करा.
अरे का मला नवरा करून देतो इकडे, मला नवरा करून देतो.
तीन बायका करून
अरे
ए थांबाय, मारू नको, मारू नको, जागा बदलून आणि मुळी दे पाहिलं. ना ना तुम्ही मला सांगा, पहिल्या बायकोला मुलबाळ होत नाही
हा हा पहिल्या बायकोला मळबाळ होत नाही, गोष्ट साहजिक आहे.
तर गोष्ट साहजिक आहे. दुसरी बायको करून जर होत नसन तरी गोष्ट साहजिक आहे.
होत नसल तरी गोष्ट साहजिक आहे.
तीन तीन बायका करून जर पोरं होत नसन तुम्ही थोडक्यात चवळ तुमच्यातच फॉल्ट आहे.
होत नसल थोडक्यात ओळखा तुमच्या फॉल्ट आहे.
वाढवा मग तीन तीन बायका लागत्या का? अरे पेपर टीव्हीत पाहना, लग्नाच्या आधी पोरं होऊ राहिले.
पहा पहा तुमचे मित्र
मला माहिती आहे की इथला सांगा आणि माय पुढचा इथला नाही अरे म्हणून येऊ.
इकडे या,
हा आणि तू आज मग आपली आप घेतली हो.
इकडे या.
हा
तुमचे मित्र घरात येऊन असं दांगडू करते.
हा काय
एक तर मला लेकरू वाईट नाही काय नाही. या बाई मला लावत होत्या, तिच्याच मिळाली आई काय म्हणती, सव्वा पार उगुस तरी हा बायाचं तोंड पाहू नाही.
हा काय म्हणते तुला माहितीये का? बरोबर आहे, सर्वांचं बरोबर म्हणणं आहे. हे बघ, अगं माड्यावर माड्या चार असू दे, घरात धान्याच्या थप्प्या असू दे, त्याचा काही फायदा नाही.
हा मग
पण
काय लावलं रे?
अयो आला का आता?
उठले का सुटले दांगडू?
काय झालं रे?
दोघा बी दांगडू करते. तुमच्या दांगडून बायकून तांबी हाणला डोक्यात.
मग मग मी याच्याबद्दलच म्हणालो.
नाही बाय, बायकोच्या लय धाका देतो. अख्ख्या गावात कोणाला नाही भेट पाडवा.
शंडे मारतो कुठं पण अरे वारकाच आहे का रे?
वा देवाने गडकाळ्या महाराज आहे लग्नाच्या आधी.
वारखाच्या पुढचं
कुशल भांडणं लावले
भांडण नाही रे बाबा. अरे आमच्या घरात भांडण चालू झालं.
कशावरून?
अरे लेकरा बाळा वाचून आम्हाला लेकरू बाळा होईना म्हणून संध्याच्यावर भांडण झालं सोळा वर्ष.
फक्त लेकरा बाळा वाचून भांडणं.
हा
एक करा मग मला घेता का वाटीत?
अरे नाही का वटीत घेता का? वटीत राहीन का जाईन रे बाई?
अशी कशी मारकंडी बाबा ही.
तो तो वजन लहान आहे का रे? तुला वटीत घ्यायला तो वजन लहान आहे का रे?
कांदाड्याची कांदाड्या.
बरं मला एक म्हणायचं आहे, हिला नाही होत पोरग, खरं आहे, तुम्हाला बी होत नाही का?
हा हा खरं.
ए
या सडका लोक नेऊन घाल, नेमका सडका लोक नेऊन घाल, याला
हलकट कुठला? होय होय
वर जाऊ द्या.
सडका लोक.
हो, एक शेवटची गोष्ट बोलतो तुम्हाला.
हा
हिला पोरग उराल नाही ना, तुम्ही कशाला पश्चाताप करता?
हा हा
लग्नाला नेमका किती खर्च आलता हो?
दोन लाख रुपये.
दोन लाख?
हा
तो इतका लगे. बर दोन लाख.
मग
हा
मग आता वर तळा किती घेता?
ए नालायका, बाजारात बैल घेऊन राहिला का नालायक कुठला? पहा तुमचे मित्र अशी मजा होती लोकायला भांडता रोज रोज गल्लीत. मला तुम्हाला काही वाटतं का?
अहो माईक या मायकान मुंडकं टाकलं माय पुढं.
मग
या मायकान मुंडकं टाकलं माय पुढं. मग मला एक सांग, इकडून होतो.
तिकडूनच बरी.
हा, सोळा वर्ष झाले राणी लग्नाला, लेकरू बाळ नाही अजून आपल्याला. मला एक शाळा सांगायचंय तुला, दुसरी बायको करण्याची मोकळीक दे मला.
काय काय?
दुसरी बायको करण्याची मोकळीक दे मला.
वानातलं गुणाच्याचं तोंड घातलं म्हशीच्या शेणात.
अगं राणी हात जोडून सांगतो तुला की दुसरी बायको करण्याला मोकळीक दे मला.
चड्डी का सोयीची
हिला काय झालं?
ती को कशाची चड्डी?
ए, ए, अरे काय आकले आकले तुम्हाला काय खुशाल दांगड लावलं तुम्ही? काय शेजारी पाजारी पाहा ना काही.
अरे बाबा आम्ही काहीच केलं नाही.
अरे काय काय केलं नाही म्हणते, उठलं पडलं भांडण लावलं, काही कळतं का नाही? लहान लेकरं कर तुम्ही.
अरे लहान नाही बाबा, आमचं लेकरं बाळावाचून भांडण आहे.
याला सांग, याला सांग, याला सांग, याला याला
अरे काय ए, काही शेजारी पाजारी पाहता, उठलं पडलं भांडणं, उठलं पडलं भांडणं. तुम्हाला माहिती आहे माझ्या घरी किती नुकसान झाली तर?
काय झाले?
हा भरून द्या सांगा तुम्ही.
हा, काय झाले मग आता? झाली काय नुकसान?
एक तर एकूण होत नव्हती, एकूण ते याच काढ यंदा कापूस होत नव्हता, एकूण ते कोण झालं, तुम्ही त्यात पुन्हा मारली.
आम्ही काय मारली बाबा?
आणि मग किती नुकसान झालं मग एकूण तिकून? आता काय झालं माहिती आहे का तुम्हाला?
काय झालं आता? काय झालं?
मा ढवळा कोंबडी काळा अंडा दिला.
मी आणला शहाणा काहीतरी सांगायला आला शहाणा.
त्याला मी दोन घाल सडकलो.
शहाणा उठला आणि चुलीत मुतला. हो कार भारी, तुम्ही काय म्हणले दुसऱ्या लग्नाचं?
हा, दुसरं लग्न करायचं मला.
हा हा, हिरे झळकले कुत्रे पिळकले, लाखा लाखा तुमच्या अंगावर. अहो रानात गेलं तर वाळे लाकूड भेटत नाही, तुम्हाला बायको कोण देणार आहे?
तू काय म्हणाले? रानात गेलं तर वाळे लाकूड भेटत नाही.
मी हा इकडे, तू पण इकडे.
मी पण का?
हे बघ, याचा शनिवार भांडणं मिटणार नाही.
अजिबात नाही.
आपण एक काम करू, यायचा पूर्ण आपल्या गावातला सगळं काम बंद करून टाकायचं.
हा,
यायचं आपल्या लग्नात सांगायचं नाही, आपल्या कोण्या कार्यात नाही, कशात बी नाही.
लग्नात नाही, भंडारा सुद्धा नाही, येस, यायचं सगळं बंद.
यायचं म्हणजे सगळं काहीच नको. या अरे काय यार, याच्यामुळं आपल्या कामाला येऊ राहिलं यार, आडकुता येऊ राहिला, याचं तोंड पाहिलं, हिचं तोंड पाहिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे काय यार, कुठं कामाला जायचं तर येऊ राहिलं का?
कशी जी बोलती?
तुमचा मुडदा बसावला तुमचा त्या तिरडीचा मोडला.
कशी वळती हा काय झालं आता?
मेला आला मोठा सांगायला, मा बंद करतो बाहेर इकडे आता ये.
आता ये ना इकडं, आता ये ना इकडं. नाही मी का भेटतो का कोणाला मग?
मेला सगळं बंद करू राहिला मला गावातलं.
नाही मी का भेटतो का कोण?
चालू द्या चालू द्या दम्माना चालू द्या,
कोण आला तर मी का भेटतो का त्याला मग?
तुमचा गुरु भाऊ आला.
नाही मी का भेटतो का त्याला?
म्हणा चालू द्या दम्माना चालू द्या. अरे मी जातो.
जमाना आवाज श्वासला अडक्याला द्यायचा, श्वासला अडक्याला द्यायचा.
मेल्या कुठे गेला बाई?
हा
दमला तर बाय खाली.
हे पाय,
अय कार भारी इकडं वा.
या पाय, मी गोडीत सांगतो तुला, मला दुसरी बायको करायला मोकळीक दे.
हा काय सांगता? दुसरी बायको?
हा हा, सोळा वर्ष झाले लग्नाला, लेकरू बाळ होत नाही ना, मग दुसरी.
तुम्हाला दुसरी बायको करायचीच का? हौसच आहे का अजून? हा.